धुळे तालुक्यातील नवरनगर येथील नानासाहेब विजय पाटील सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा आज रोजी चेअरमन विजय नवल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यात खास करून सभासदांमध्ये कोरोना काळात झालेले मृत्यू व अपघात झालेले तसेच इतर कारणांमुळे झालेले मृत्यू, त्यांना दिलेले कर्ज, या कर्जाची सिक्युरिटी कशी करावी हा विषय मोठ्या प्रमाणात चर्चेत आला. तसेच इतर विषयांवरही चर्चा करण्यात आली. या सभेसाठी chairman Nanasaheb Vijay Naval Patil, vice chairman Sunil Kautik Patil, संचालक श्याम पाटील, संचालक अनिकेत विजय पाटील, तसेच देवराम पवार, किरण बाविस्कर, चंद्रकांत देसले, वसंत मोरे, सुभाष पाटील, किशोर पाटील, रवींद्र धनगर, श्रीमती अलकनंदा चव्हाण, सो कविता पाटील, दिलीप पाटील, उमेश गांगुर्डे यासह सभासद कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सहकारी पतसंस्थेची वार्षिक साधारण सभा झाली. सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली, परंतु सभासदांमध्ये करोना काळात झालेले मृत्यू आणि दरवर्षी ॲक्सिडेंटने आणि इतर कारणास्तव होणारे मृत्यू आणि त्यांना दिलेले कर्ज, या कर्जाची सिक्युरिटी कशी करायची हा एक विषय मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेला गेला. आणि त्याचं कारण असं की मृत्यू फंड हा फार कमी जा का कापू शकतो आम्ही, आणि म्हणून जी पूर्वी आता चार वर्षापूर्वी आम्ही पॉलिसी सुरू केली होती की ज्याचा विमा काढला म्हणजे ज्याला कर्ज दिलं तेवढ्या रकमेचा त्यानं विमा काढला पाहिजे आणि त्याचा नॉमिनी हा मॅनेजर राहील आमचा तेवढ्यापुरता. त्याने समजा चार विमे काढले, तीन विमे तर नॉमिनी त्याच्या घरचे कोणी असतील ते होते, पण याचा नॉमिनी म्हणजे एखाद्याला त्याला दुर्दैवाने काही झालं तर ती कर्जफेडीची एक हमी होती. दुसरी हमी आता आम्ही जो शेतकरी कर्ज घेणार असेल त्याला आम्ही विनंती करतो की एक आमच्यातला जो कर्मचारी आहे त्याला तुम्ही जामीनदार म्हणून त्याची एक सही लागेल, म्हणजे तुम्हाला फेडायला अडचण आली तर त्याच्याकडनं आम्ही वसूल करू शकतो. त्याचबरोबर आता मेडिकल क्लेमच्या बाबतीमध्ये कसं बँक आहे, दुसऱ्या बँक आहेत, हे जे पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये कापून घेतात कर्जामध्ये सिक्युरिटी म्हणून, स सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा सिक्युरिटीचा आलेला आहे. तर कर्ज घेण्याची लोकांची खूप मानसिकता असते, पण परत फेडीच्या वेळेला दिलं जाईल, आम्ही काय कुठे पळून चाललो का, आणि असं म्हणून ती यंत्रणा एकशे एकचा सुद्धा जो सेक्शन काढला ज्याच्याने सहकार डिपार्टमेंट आम्हाला मदत करू शकत होता तो सुद्धा इफेक्टिव्ह ठरलेला नाही आणि म्हणून कर्ज बुडीत होण्याचं प्रमाण वाढत जातं. त्याकरता आता हे नवीन मेडिकल क्लेम वगैरे या पद्धतीचे आम्ही अवलंब करतो आहोत आणि आम्हाला खात्री आहे की चांगल्या पद्धतीने ही पतपेढी वाढेल. दुसरा मुद्दा असा आहे की काही पतपेढ्यांना धुळे जिल्हा बँकेने पाच कोटी वीस कोटी असे कर्ज दिले. आम्ही मागच्या वर्षी कर्ज मागितलं होतं, कारण त्यांचं व्याज कमी असतं आणि आमच्या समोरच्या माणसाला दोन टक्क्याच्या फरकाने आम्ही कर्ज देऊ शकतो. तर ती सुद्धा आज गोष्ट बँकेच्या जनरल मिटिंगमध्ये चेअरमन साहेबांच्या कानावर टाकली आणि त्यांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आहे की तुम्ही प्रस्ताव द्या, आम्ही तुम्हाला कर्ज बँकेमार्फत किती देता येईल, कारण तुमची हायब्रिड सोसायटी आहे, म्हणजे कर्मचारी आणि सरकारी आपले हे नोकर. तर अशा दोन्ही तीन गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. आणि आमची यावेळेला देखील बिनविरोध निवड झाली, सहा महिन्यापूर्वी निवडणूक झाली. त्याच्यामध्ये काही लोकांची अपेक्षा वगैरे होती संचालक व्हायची, त्यांना समजूत काढल्यामुळे सतत ही पाच पन्नास वर्ष बिनविरोध निवडणूक चालू आहे आणि ही पतसंस्था कर्जदारांना कर्ज देऊन त्याची व्यवस्थित परतफेड करण्याचा प्रयत्न प्रयत्न.
करेल.